मिरज रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म दोनवर भंगार गोळा करणाऱ्याचा निर्घृण खून. मिरज रेल्वे स्थानकात भंगार गोळा करणाऱ्या दोघांच्यात भांडणात एकाला ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीश मोहिते वय बत्तीस राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झाला आहे. प्लॅटफॉर्म दोनवर सोमवारी रात्री नऊ वाजता हा प्रकार घडला. खून प्रकरणी रेल्वे पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानकात भंगार बाटल्या गोळा करून तेथेच राहत होता. सोमवारी रात्री नऊ वाजता सतीश मोहिते याचा दुसऱ्या एका भंगार गोळा करणाऱ्यासोबत दारूच्या नशेत वाद झाला असल्याचे कळते आहे. यावेळी भांडणात त्यास ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीशाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती समजताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेबाबत मिरज लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरा सुरू होते. याबाबतचा पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करत आहेत.